थंडीमध्ये रोज वेगवेगळे पराठे जरी खाल्ले ना तरी कंटाळा येत नाही आणि थंडीमध्ये एवढ्या हिरव्या पालेभाज्या असतात की रोज एक नवीन पराठा खाल्ला म्हणजे पौष्टिक तर असतोच आणि खायला देखील मजा येते. तर आज मी तुमच्यासाठी ना असाच एक नवीन पराठा घेऊन आलेले आहे. ॲक्च्युली मला देखील या भाजीचं नाव माहिती नव्हतं, पण ही भाजी ना अतिशय पौष्टिक आहे आणि याचे पराठे देखील तेवढेच चविष्ट होतात. तर मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी मार्केटमधून खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या आणल्या होत्या, तर त्याच पालेभाज्यांमध्ये ही एक पालेभाजी होती. या पालेभाजीचा एकदा मी पराठा खाल्ला होता, माझ्या मैत्रिणीने मला दिला होता, तर मला भयंकर आवडला होता. पण याचा पराठा मी स्वतः कधी केला नव्हता, तर म्हटलं आज ट्राय करूया. या पालेभाजीला बथुआ म्हणतात. आता बथुआला मराठीत काय म्हणतात हे मला माहिती नव्हतं, तर शेवटी मी गुगल चेक केलं आणि गुगलमध्ये मला समजलं की बथुआला मराठीमध्ये चाकवत म्हणतात. आता चाकवतची भाजी मी कधी लहानपणी किंवा मुंबईला असताना खाल्ली आहे की नाही मला नाही आठवत आहे, पण याला मराठीमध्ये चाकवत म्हणतात आणि याचे खूप सारे असे औषधी गुणधर्म आहेत. आणि ही भाजी मला वाटतं खास करून फक्त थंडीमध्येच येते आणि नॉर्थला, उत्तरेला ही भाजी अतिशय फेमस आहे. थंडीमध्ये या भाजीचा साग बनवतात, पराठे बनवतात. तर आज आपण देखील याचे पराठे बनवणार आहोत. खूप पौष्टिक असतात. सुरुवातीला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिरच्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरं आणि 7 ते 8 लसूण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे ओबडधोबड. त्यानंतर भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि पराठ्याला आपण जसं भाजी चिरून घेतो, कापून घेतो तशाच प्रकारे एकदम बारीक बारीक अशी भाजी ही चिरून घ्यायची आहे. याचे पराठे बनवताना यामध्ये तुम्ही मेथी देखील ॲड करू शकता, अजून जास्त पौष्टिक होईल. तर भाजी जी आहे मी व्यवस्थित चिरून घेते. आपली भाजी चिरून झालेली आहे. आता नेहमीप्रमाणे जेव्हा आपण पराठा बनवतो त्यावेळेस पिठाचं प्रमाण किती घ्यायचं हा सगळ्यांना पडलेला प्रश्न असतो. कारण की कधी-कधी काय होतं, पीठ जास्त होतं, त्यामुळे मग त्या पिठामध्ये भाजी आहे किंवा नाही आहे हे देखील समजत नाही आणि पराठ्यांची टेस्ट देखील तेवढी येत नाही. तर पराठे बनवताना नेहमी हेच प्रमाण लक्षात ठेवायचं की तुम्ही जेवढी भाजी चिरून घेता ते एखाद्या वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये घ्यायची आणि त्याच वाटीने किंवा डब्याने पिठाचं देखील प्रमाण घ्यायचं. म्हणजे जेवढी चिरलेली भाजी असेल तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. हे प्रमाण नेहमी लक्षात ठेवा, जेणेकरून पराठे जे आहेत एकदम टेस्टी बनतील आणि मग फक्त पीठ पीठ किंवा चपात्याच लागणार नाहीत, तर मग प्रॉपर जो पराठा असतो ना तो पराठा खायला मजा येते. तर या ठिकाणी या वाटीने 2 वाट्या ही भाजी भरलेली आहे. आता आम्ही दोघेच जणे आहोत त्यामुळे एवढे पराठे आम्हाला पुरेसे आहेत. म्हणून म्हटलं की जर तुम्हाला बथुआचे पराठे बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये मेथी देखील ॲड करू शकता, जेणेकरून क्वांटिटी वाढेल आणि पौष्टिक पण होतील.
आता पराठ्यांमध्ये टाकायला आपल्याला काय काय जिन्नस लागतील, तर या ठिकाणी 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा आहे, हळद आहे, 2 मोठे चमचे तीळ आहेत आणि आमचूरची पावडर घेतलेली आहे मी, थोडासा असा त्याला आंबटपणा येण्यासाठी, चटपटीत होण्यासाठी. पण तुमच्याकडे आमचूरची पावडर नसेल तर तुम्ही लिंबू देखील टाकू शकता. त्यानंतर तेल आहे, 4 चमचे तेल आहे, 1 वाटी कोथिंबीर आहे, दही घ्यायचं आहे आपल्याला, मीठ आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण. आता यामध्ये आपण हे सगळे जिन्नस टाकून घेऊया. तुम्ही जेव्हा बेसन टाकताना, बेसन पीठ टाकता त्यावेळेस पराठ्यांची जी टेस्ट आहे ते खमंग होतात आणि जो एक बेसनाचा स्वाद असतो किंवा सुगंध असतो ना पराठ्यांमध्ये खूप सुंदर येतो. त्यामुळे बेसनाला स्किप करू नका, बेसन नक्की टाका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की पराठे पचत नाहीत किंवा डायजेस्ट होत नाहीत तर थोडंसं पीठ मळताना त्यामध्ये तुम्ही हिंग देखील टाकू शकता. आपण तसा ओवा टाकतोच आहोत कारण की थोडेसे हलके व्हायला, पण बेसन जे आहे नक्की टाका. आता हे सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर इथे हे 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे. छोटे चमचे आहेत हे. तेलामुळे पराठा खुसखुशीत आणि असा नरम व्हायला मदत होते. आणि 2 हे मोठे चमचे आपण दही टाकणार आहोत. दही आंबट नसणार आहे, साधं दही घ्यायचं आहे. दह्यामुळे देखील पराठे एकदम नरम मुलायम व्हायला मदत होते. आणि चवीनुसार मीठ. तर पराठ्यांमध्ये मिठाचं प्रमाण हे खूप महत्त्वाचं असतं. जर मिठाचं प्रमाण कमी झालं ना तर पराठ्यांना म्हणावी तशी टेस्ट येत नाही, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे व्यवस्थितच टाकायचं आहे. आता तुम्हाला एक गंमत माहिती आहे का, इकडे नॉर्थ साईडला ना आपण जशा चपात्या बनवतो तेलाच्या, तर इकडे त्या चपात्यांना देखील हे लोकं पराठेच म्हणतात, प्लेन पराठे म्हणतात. तर सुरुवातीला मला खूप असं आश्चर्य वाटलं होतं जेव्हा म्हणायचे ना मी की चपाती खाल्ली, तर त्यांना असं वाटायचं चपाती म्हणजे काय, मग त्यांना सांगावं लागायचं की अरे चपाती म्हणजे तेल लावून जे करतो आपण लहानपणापासून तशीच खात आलेलो आहोत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्या चपातीला इकडे पराठे म्हणतात. जे आपण त्रिकोणी चपाती करतो किंवा चौकोनी चपाती करतो किंवा गोलाकार देखील करतो, त्याला तेल लावलं म्हणजे ते पराठे झाले. तर असो, म्हणजे हे एक इकडे मी आल्यानंतर मला समजलेली एक गोष्ट आहे. आता नेहमीप्रमाणे जसं आपण पराठ्यांचं पीठ मळून घेतो सॉफ्ट चपातीसारखं, तसंच हे देखील मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी टाकायची घाई नाही करायची, कारण की कोथिंबीर आहे, त्यानंतर दही आहे, बथुवाला स्वतःचं मॉइश्चर असतं, कोणतीही पालेभाजी असू दे त्याला स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे लगेचच पाणी टाकायची घाई नाही करायची. अगोदर मळून घ्यायचं पीठ आणि जर पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकायचं. आता या ठिकाणी मी वरचे समजा फक्त 2च चमचे पाणी टाकलेलं आहे आणि आता यापुढे पाणी टाकणार नाही आहे, कारण की भरपूर म्हणजे जेवढं पिठाला पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी या पिठामध्ये आता आहे. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे एवढं पाणी उरलेलं आहे, म्हणजे फक्त 2च चमचे एक्स्ट्रा यामध्ये पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित आपलं मळून झालेलं आहे.
पीठ एकदम असं हार्ड नाही ठेवायचं, कडक नाही ठेवायचं, पीठ सॉफ्ट मळून घ्यायचं, म्हणजे पराठे देखील आपल्याला लाटताना त्रास होत नाही आणि व्यवस्थित मळले जातात. पीठ मळून झाल्यानंतर वरतून तेल लावायचं आहे आणि एक 15 मिनिटांसाठी या पिठाला आपल्याला रेस्ट व्हायला सोडून द्यायचं आहे. आता जोपर्यंत पीठ आराम करते तोपर्यंत किचन आवरून घेते आणि लगेचच मग पराठे तयार करायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर ना पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. आता मला रेसिपी देखील शूट करायची आहे आणि भाजायची देखील आहेत, लाटायचे देखील आहेत, त्याचबरोबर कॅमेराचा अँगल देखील सेट करायचा आहे. त्यामुळे सुरुवातीलाच मी गोळे देखील तयार करून घेते आणि पराठे लाटून घेते आणि नंतर पराठे भाजते. पण तुम्ही एकाच वेळेस पराठे लाटून पराठे भाजले तरी देखील चालतील. तर हे बघा, अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण चपातीला घेतो तेवढा मोठा नाही किंवा एकदमच छोटा देखील नाही, तर मीडियम आकाराचे गोळे जे आहेत सगळे तयार करून घ्यायचे आहेत. आता तेवढ्या भाजीमध्ये जवळजवळ 12 ते 13 पराठे तयार होतात, म्हणजे हे आमच्या दोघांसाठी सफिशियंट आहेत खाण्यासाठी आणि नाश्त्यासाठी. तर आपण आता पराठे लाटायला सुरुवात करूया. पराठे लाटताना जेवढी पिठाची आवश्यकता आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे. एकदम जास्त पीठ, एक्सेस पीठ नाही लावायचं, नाहीतर मग जेव्हा आपण पराठे भाजतो ना त्यावेळेस त्या पिठाचा थोडासा, पिठामुळे पराठ्यांना जसा कलर यायला पाहिजे तसा कलर नाही येत. त्यामुळे जेवढं आवश्यक आहे तेवढं पीठ यामध्ये याला लावून पराठे एकदम असे पातळ लाटून घ्यायचे आहेत, जाड नाही ठेवायचे. जेवढे पातळ लाटाल तेवढे पराठे छान लागतात आणि हे पराठे जे आहेत ते कडक देखील होत नाहीत, नरमच्या नरम मऊसूत राहतात. म्हणून जेवढे पातळ लाटता येतील ना तेवढे पराठे पातळ लाटून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पराठा लाटून झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी किती पातळ लाटलेला आहे तो. एवढेच पातळ सगळे पराठे मी लाटून घेणार आहे. आता या ठिकाणी एक प्लेट घेतलेली आहे, त्यावरती थोडंसं पीठ भुरभुरलेलं आहे आणि या परातीमध्येच मी हे सगळे पराठे ठेवणार आहे एकावर एक रचून आणि नंतर याचे हे आपल्याला भाजायचे आहेत. यामुळे काय होईल, जेव्हा आपण पीठ भुरभुरतो त्यावेळेस जे पराठे मी एकावर एक रचणार आहे ते एकमेकांना चिटकणार नाहीत आणि भाजायच्या वेळेस ते अलगद निघतील. तर अशाच प्रकारे ना आपल्या चॅनलवरती मी आता मेथीचा आणि लाल माठाच्या मिक्स भाजीचा पराठ्याची रेसिपी टाकलेली आहे, तो देखील नक्की चेकआउट करा. खूप छान रेसिपी आहे, खूप पौष्टिक रेसिपी आहे. लाल माठ बहुतेक वेळा खाताना असा एकदम पानचट बिळबिळीत लागतो, पण जेव्हा तुम्ही पराठ्यामध्ये त्याचा उपयोग करताना त्यावेळेस पराठ्याचा कलर तर सुंदर येतोच, पण पराठ्याची चव देखील वाढते आणि त्याच कारणाने लाल माठ जो आहे आपल्या पोटात देखील जातो. त्यामुळे ती देखील रेसिपी चेकआउट करा. मी नक्कीच त्याची जी लिंक आहे ती व्हिडिओच्या शेवटी देईलच. आता दुसरा पराठा देखील मी लाटून घेत आहे. अशाच प्रकारे सगळे पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि हा पराठा देखील दाखवत आहे की किती पातळ लाटलेला आहे. तुम्ही भाजी बघू शकता, कोपऱ्यानं कोपऱ्यात भाजी गेलेली आहे. असं नाही की भाजी फक्त कमी दिसते आणि पीठ जास्त दिसते. त्यामुळे सांगितलं की जेवढी भाजी असेल ना त्याच प्रमाणात तुम्ही पीठ घ्या, म्हणजे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता या ठिकाणी सगळे पराठे लाटून झालेले आहेत, लगेच याला भाजायला घेऊया. तर सुरुवातीला थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे तव्यावरती. जर तुमचा तवा नॉनस्टिकी असेल तर प्रश्नच नाही, पण मी या तव्यावरती पराठे भाजते ना तर कधीकधी तव्याला पराठे चिटकतात सुरुवातीला, त्यामुळे मी तव्याला तेल लावून घेत आहे. आणि असंही पराठे भाजताना एका साईडला अगोदर तेल लावा आणि ती साईड तव्यावरती टाका. आता पराठे भाजताना मेन गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण पराठे भाजतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही एकदम स्लो असता कामा नये आणि स्लो फ्लेमवरती कधीच पराठे किंवा चपात्या भाजायच्या नाहीत, त्यामुळे चपात्या कडक होतात, पराठे कडक होतात. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच कधीही पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मीडियम टू फास्ट गॅसवरती आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत आणि पराठे भाजताना उलट-पुलट करून पराठे भाजायचे आहेत, म्हणजे एकाच साईडला खूप वेळेस भाजत बसायचं नाही आहे, तर उलट-पुलट उलट-पुलट करून आपल्याला हे पराठे सगळे भाजून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही आवडीनुसार तूप लावा, तेल लावा किंवा बटर लावा. मी या ठिकाणी तेलाचा वापर करत आहे. आणि पराठे भाजताना थोडासा जास्त तेलाचा किंवा तुपाचा आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे कसं पराठे खरपूस भाजले जातात आणि खाताना देखील ते खूप असे खमंग लागतात. तर या ठिकाणी मस्तपैकी उलटून पलटून मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला पराठे सगळे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपला पहिला पराठा रेडी आहे. अशाच प्रकारे मी सगळे पराठे जे आहे ते भाजून घेते. आणि ही रेसिपी, हे पराठे, बथुआचे पराठे, चाकवतचे पराठे नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडतील, घरच्यांना सगळ्यांना आवडतील. अशाच प्रकारे ना खूप साऱ्या रेसिपीज, खूप सारे vlogs माझे, आमचे कलकत्त्यातली जीवनशैली, कलकत्त्यामध्ये फिरण्याची ठिकाणं, ट्रॅव्हलिंग vlogs, खूप साऱ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की चेकआउट करा. मला आशा आहे तुम्हाला नक्कीच ते सगळे व्हिडिओज आवडतील. तर या ठिकाणी आपला दुसरा देखील पराठा तयार आहे आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, भाजी किती सुंदर दिसतीये, त्यामध्ये जे आपण तीळ टाकलेले आहेत ते तीळ किती उठून दिसत आहेत आणि खाताना जेव्हा ते दाताखाली येतात तेव्हा आ हा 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 काय चव येते भारी. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. नाश्त्याला मुलांना द्या खायला, मुलांना नक्की आवडेल. तुम्ही बघू शकता की किती नरम मौसूद आपले बथुआचे चाकवतचे पराठे तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजबरोबर, vlogs, अनबॉक्सिंगचे व्हिडिओजबरोबर मी तुम्हाला भेटत राहीनच. पण चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करत जा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.